शाळेत पोरं स्कूल बसणं नाहीतर आई वडिला संग गाडीवर जात्यात, तर कुणी सायकलवर सोडायला येते ती. नाहीच जमलं तर चालत का होना शाळा गाठते ती. पण एका पट्ट्याचा कार्यक्रम जरा वेगळाच आहे. गड्याची शाळेत एंट्री होती ती थेट घोड्यावरनं, ती बी रुबाबात आणि स्टाईलमध्ये. सोलापुरी वाघाचा नादच निराळा. सकाळ झाली का गड्याची शाळेला जायची लगबग. वाघाच्या घरी सात घोडं. लहानपणी आज्यानं घोडा पळवायला शिकवला, मग काय ह्योच यार आणि ह्योच दोस्त. आदर्श शिवाजी महाराजांचा भक्त. शाळेच्या दप्तरावर बी शिवाजी महाराज आणि अंगात एखाद्या मावळ्यावानी उत्साह. मग पट्ट्या वाघच असणार की हो. शाळेत सुद्धा वाघाचं कौतुक तोंड भरून होतंय.
अगदी दररोज तो नियमित हजर राहतोय. अगदी दिवसभराच्या कार्यक्रमात शाळेच्या परिपाठापासून ते शेवटपर्यंत उत्साहानं त्याच्यात भाग घेतो.
सोलापूरच्या वैरागीतला आदर्श जेव्हा शाळेत घोड्यावर जातो तेव्हा गड्याला माणसं वळू वळून बघते ती. काय झालं तर शाळेला सुट्टी घ्यायची नाही असा आदर्शच आदर्शनं घालून दिलाय. बरं वाघा, तुझी शिकण्याची जिद्द आणि शिक्षणाची घोडदौड अशीच राहो आणि तू मोठा माणूस हो, याच तुला शुभेच्छा. सोलापूरवरनं विश्वभूषण लिमये, Saam TV.